देशातली सर्वात मोठी संघटना ही भारतीय जनता पार्टी आहे आणि संघटना सर्वात मोठी की अनेक लोकांचा विश्वास कोणावर असेल तर ते नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये काम करणारी भारतीय जनता पार्टी आणि हा प्रत्येक कार्यकर्ता जो भारतीय जनता पक्षाचा हा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि कामाला न्याय देण्यासाठी कार्यालय असणं गरजेचं असतो या शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यालय केले जातात आणि या वॉर्डमध्ये चारी नगरसेवक आमचे आहेत उदाहरण तर स्वाभाविक आहे की इकडची जनतेची समस्या सोडवणं हाही सुद्धा आमचं कर्तव्य आहे त्या दिशेने आज कविता भोय मॅडम यांनी एक कार्यालय उद्घाटन केलंय जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी त्याला मी शुभेच्छा देतो पक्षबांधणी कधी हा भारतीय जनता पक्षाकडे थांबत नाही माणूस जन्माला आपण एक म्हण आहे कलहम राहणार आहे पार्टीतून येणेवाली म्हणजे उद्या आम्ही राहिलो नाही राहिलो तरी संघटना बांधणी सातत्याने चालूच राहणार आहे तर हे संघटना बांधणी कधीही थांबत नाही आजही करतो उद्याही करतो आणि परवाही करणार आज मेरा गावकांमध्ये भाजपच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आज माझ्या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये महाजनवाडी इथे भारतीय जनता पार्टीच कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे नरेंद्र मेहता यांच्या हस्ते आणि जे आम्ही वाढवण्यासाठी जे कार्य करणार आणि लोकांच्या जे समस्या असणार त्या या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याची ताकद लावणार जे ही असणार ते पूर्णपणे करून देणार काम आ, महिलांची साथ खूप चांगल्या प्रमाणे आहे महिलांचं जे ही आहे आजपर्यंत मी माझ्या मंडळाच्या तर्फे पक्षाच्या तर्फे जे ही महिलांच्या समस्या आहेत त्या सगळ्या सोडवलेल्या आहेत त्यां लाडली बहिणी योजना त्यांच्यातही महिलांचे मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि ते मी त्यांना परिपूर्ण करून दिलेलं आहे आज आपल्या काश्मीर परिसरामध्ये गावठाण या परिसरामध्ये म्हणजे हिरोपो पासून डीबी रिएल्टी पर्यंत आता बराचसा नवीन परिसर या ठिकाणी डेव्हलप होत चाललाय तर गावामध्ये एक आमचं आपले नगरसेवक आहेत सुजता पारदे मॅडम तुषार पारदे त्यांचं कार्यालय आहे पण हावे पट्ट्यामध्ये हावे पट्ट्यामध्ये म्हणजे पोलीस काश्मीर पोलीस पण एक ते कार्यालयाची आवश्यकता होती आणि काही समस्या लोकांची असतील त्यांना काश्मीरला नागरिकांना किंवा मतदार जे असतील त्याला लांब यायला लागत होतं तर त्यामुळे या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय चालू करतोय भाजप कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या ठिकाणी भाजप पक्षाची महिला महिलांची जी पक्ष आहे ती कशा प्रकारे होणार आज महाजनवाडी येथे भारतीय जनता पार्टीचा काश्मीरा मंडळ अध्यक्षा यांच्या कविता भाऊ यांच्यातर्फे या ठिकाणी भाजपा कार्यालयाचं उद्घाटन होत आहे सन्मान्य आमदार नरेंद्र मेहताजी यांच्याशी हस्ते हे उद्घाटन होणार आहे सर्व या ठिकाणी जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते महिला कार्यकर्त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत या ऑफिसमधून महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे कविता भोय या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत आहे तसेच या विभागामध्ये असलेल्या आमच्या नगरसेविका सुजाता आणि इतर आमच्या महिला कार्यकर्त्या आहेत यांचं संघटन अतिशय चांगलं आहे ज्या इथल्या गोरगरीब जनतेला भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतात महानगरपालिकेच्या निवडणीच्या दृष्टीनेच हे कार्यालय आहे असं नाही कायमस्वरूपी हे कार्यालय राहणार आहे कारण या ठिकाणी आपल्या पक्षाच्या पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं करण्यासाठी हा आपण कार्यालय ओपनिंग केलेला आहे आणि शिवाय या काश्मीर विभागामधील का जनसंपर्क का वाढावा आणि कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी आणि इलेक्शनच्या दृष्टिकोनातून सुद्धा संपर्क करण्यासाठी हे कार्यालय फार महत्वाचं ठरणार आहे भाजपची नक्कीच आज मी ऍडव्हान्स मध्ये कविता बोईना ऑफिस उद्घाटनाच्या शुभेच्छा देतो आणि मिळागाव परिसरामध्ये नवीन भाजपा कार्यालयाचं मंडळाध्यक्षा आज त्यांचं पद मंडळाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ते काम होईल त्याचबरोबर ते थोड्याच वेळात आपल्या शहराचे आमदार श्री नरेंद्र मेहताजी येतात उद्घाटनासाठी त्याचबरोबर रविवैसजी येतात आणि जिल्हाध्यक्ष येतात जिल्ह्या अध्यक्ष येतात त्यांच्या अध्यक्षतेखाली आज ओपनिंग इथे होणार आहे आणि इथे सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टी सर्व टीम इथे उपस्थितीमध्ये इथे उद्घाटनाचं कार्य पार पाडणार आहे सर आज कविता भुए यांचं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आलेलं आहे कशी अपेक्षा करता कविता भुए यांच्याकडून मग कविता बया आमचे कट्टर कार्यकर्ते आहेत गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करत आहेत कुठली अपेक्षा नाही ठेवता ते कार्य करत आहेत आणि त्यांच्याकडून आमची हीच अपेक्षा आहे खास करून कालच आम्ही मला वाटतं बोरसे साहेब होतो आम्ही तिघं बसलेलो तेव्हा आम्ही तेच त्यांना सांगितलं की ऑफिस उघडणं हे सोपं असतं कुठलं कार्यालय उघडणं हे कुठली मोठी गोष्ट नाही पण ते कार्यालय उघडल्यानंतर त्या कार्यालयात काम करणं हे महत्वाचं असतं तर आमची अपेक्षा हीच असणार आहे की ह्या कार्यालयात जास्तीत जास्त त्यांनी कामं केली पाहिजेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार केला पाहिजे महिलांमध्ये त्यांचं नाव आहे सर्व महिला त्यांना कार्यकर्ता चांगल्या प्रकारच्या आहेत म्हणून या ठिकाणी त्यांचं गुणगान करतात तुम्ही कसं पाहता नाही नाही महिलांमध्ये ते मी तेच तुम्हाला बोलू गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते ऍक्टिव्हिटी करता येत आहेत त्यामुळे त्यांचा एक संपर्क आहे त्यांचा संपर्क एवढा दाणगा आहे की त्यामुळेच त्या आज त्या या पदावर आहेत त्या माझी महिला अध्यक्ष पण होते आमच्या महिला मोर्चाच्या त्यामुळे त्यांना जे पक्षातर्फे जे जे देता आलं ते आम्ही दिलेले आहे आणि बाकी जे तुमच्या मनातलं जे मी ओळखतो की ज्या काही गोष्टी पुढच्या आहेत ते जसं आमचे महामंत्री भोसले साहेबांनी सांगितलं की आमच्या इकडे एक, एक, एक सर्वे होतो खास करून आणि इलेक्शन हे खास करून मी बोलतो निवडणूक आहे हे आमचं पक्षचं पहिलं उद्दिष्ट असतो जे जिंकणार उमेदवार त्याला त्यांना आम्ही तिकीट देतो आणि जिंकणार उमेदवार कोणी असू दे कार्य करणारे भरपूर कार्यकर्ते असतात म्हणजे आपल्याकडे शंभर कार्यकर्ते असतील जे इच्छुक असतील पण शेवटी जो कोण जिंकू शकतो कोणत्या समीकरणात बसतो त्या हिशोबाने पक्ष विचार करतो सर्वे करतो आणि त्या हिशोबाने कोर कमिटी डिसिजन घेतो आणि तो निर्णय घेतो आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण जे असतील आमचे देवाभाव असतील आणि इथले मीराबंदचे आमदार असतील आणि इथली कोर कमिटी खास करून हे निर्णय घेतील आणि जो निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि जे पण लोक असतील त्यांच्या पाठी आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठी उभे राहून त्यांचा आम्ही प्रचार प्रसार करणार भाजप संपर्क कार्यालयाचं उद्घाटन वगैरे भारतीय जनता पार्टी काशीमेळा मंडळ प्रभाग चौदा मध्ये ऑलरेडी आठ दहा ऑफिसेस आहेत सर्वांचे पण खास करून हा महाजनवाडीचा जो एरिया आहे जो मला वाटतं गेल्या एक तीन चार वर्षापासून जास्त व्यापक प्रमाणात वाढ झालेली आहे इथे बिल्डिंग एरिया पण भरपूर वाढलेला आहे आणि गावातली पण लोकसंख्या वाढलेली आहे त्या कारणाने इथे ऑफिसची गरज होती त्या उद्देशाने कविता भोळे मॅडम हे आमारे आमचे महामंत्री जे भोसले साहेब आहे यांच्याकडे आहेत त्यांनी एक आपली इच्छा व्यक्त प्रकट केलेली एक वर्षापूर्वीच की मग इथे ऑफिस या साईडला उघडतो म्हणून त्या हिशोबाने मग ती रचना करून जेव्हा त्यांना भेट तिथे ऑफिस भेटलं त्यानंतर ते इथलं आम्ही ऑफिस उघडलं त्या कारण त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे इथलं जास्तीत जास्त प्रमाणात लोकांचा सहभागाचे लोकांची कामं आम्ही करण्याचा हे उद्दिष्ट आहे त्यामुळेच हे आम्ही ऑफिस उघडलं गेल्या काही दिवसांपासून इकडे शहरातील विकास काम होत आहेत असेल असेल इथे विविध विकास सुरू आहेत मात्र शिवसेनेकडून याच श्रेयवाद सुरू आहे याबद्दल काय सांगतो नाही त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे इथले लोकल स्थानिक आमदार जे आहेत आणि खास करून ते मंत्री आहेत प्रताप सन्नाईक आणि काही गोष्टी हे राज्य सरकार जरी युतीचं असलं आणि आमचे मुख्यमंत्री म्हणजे ह्याचं श्रेय जरी ते घेत असले तर खरं श्रेय जर तुम्ही बाळ घेतलं तर हे महायुतीचं श्रेय आणि खास करून देवेंद्र फडणवीस जे आम्हाला मुख्यमंत्री आहे त्यांच्या कारण कारण की गेल्या तीन वर्षापासून स्थानिक निवडणुका नसल्यामुळे महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही त्यामुळे जी पण कामं जी होतात महानगर पालिकेमार्फत जी काम होतात ते आयुक्तांच्या निर्देशानुसार होतात आणि जी काम राज्य सरकारच्या माध्यमातून होतात ते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून होतात मग ते प्रताप सन्नाक मंत्री असू दे किंवा आमचे लोकल आमदार तिकडचे वन फोर्टी फायचे नरेंद्रबाई तज त्यांच्या माध्यमातून होतात आणि त्यात खास करून भारतीय जनता पार्टी जे इथले खास करून आमचे जे पण लोकप्रतिनिधी आहेत आमचे जे नेते आहेत आणि भोसले जे आहेत सर्व नगरसेवक आहेत आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत आमच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा केला जातो पण असा विषय असतो की खास करून स्थानिक आमदार असल्यामुळे काही गोष्टी प्रोटोकॉल मध्ये ते पुढे पुढे दिसतात हे माझं हे वैयक्तिक मत